नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलोय माजलगाव परिसरामध्ये. गाव आता काका आपले नाव सांगतील. चव्हाण सरांकडे आपण आलेलो आहे. थोडं जवळ घ्या. काका, तुमचं नाव सांगा.
नाव रामेश्वर बबन चव्हाण.
बरं, गाव?
जवळा.
जवळा.
हो.
बरं, तर तालुका माजलगाव.
तालुका माजलगाव.
इथं आपण आज आलेलो आहे आद्रकीच्या प्लॉटमध्ये. नवीन प्लॉट आहे, चव्हाण सरांचा नवीन प्लॉट आहे. तर या प्लॉटला आपल्या धन्वंतरी कंपनीचा RPS76 बॅक्टोरिजमध्ये बीज प्रक्रिया, बेने प्रक्रिया, त्याच्यानंतर RPS76 liquid नंतर यांनी सोडलं लागवडीनंतर आणि त्याचे काय रिझल्ट मिळाले हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहे. तर चव्हाण सर, मला एक सांगा की तुम्ही आपल्या या RPS76ची ट्रीटमेंट करून हे जे प्लॉट डेव्हलप केला, याची या प्रकारे आज रोजी सप्टेंबर महिना आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये ही ग्रोथ आहे अशा प्रकारे. आज 3 ऑक्टोबर महिने आपण बोलतोय आणि 3 ऑक्टोबर रोजी आपली ही ग्रोथ आहे. तर मला सांगा की तुम्हाला काय काय रिझल्ट मिळाले बरं आपल्या धन्वंतरीच्या RPS बॅक्टोरीजचे?
आपल्याला क्वालिटी आणि वाढ.
म्हणजे फुटवे वाढले.
हां, फुटवे वाढले.
फुटव्यांची संख्या आहे. आता आपण हे जर खांड बघितलं तर या खांडाला नाही म्हणलं तरी 25 फुटव्याच्या पुढे फुटवे आहेत.
हो.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26, एक 25 फुटव्याच्या पुढे फुटवे आहेत आणि मालाची सुद्धा चांगली आहे. आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा निमॅटोड, मुळींवरती गाठी नाही. आणि मुळींचा जर आपण जारवा बघितला तर आपण बघू शकतो ह्या मुळ्या आहेत अशा पद्धतीच्या. आणि पहिलाच प्रयत्न आहे सरांचा. आणि बेने प्रक्रियेपासून वापरल्यामुळे फुटव्यांची संख्या, पांढऱ्या मुळीची संख्या, क्वालिटी. आता सध्या अति पावसामुळे सुद्धा आपण जर म्हटलं तर नॉर्मल प्रमाणामध्ये करपा आलेला आहे, तो सुद्धा बुरशीनाशक घेऊन कंट्रोल झालेला आहे. तर आपण बघू शकतो की RPS आता तुमच्यासोबत काही इतर पण शेतकरी आहेत, तर आपला प्लॉट आणि त्यांच्या प्लॉटमध्ये काही फरक आहे का?
हा. आहे ना.
मग काय फरक वाटतो बा तुम्हाला?
त्यांच्या आपल्या क्वालिटी आणि वाढ आणि त्यांची तसं तर नाही ना तसं.
बरोबर, एवढे फुटवे नसतील आणि एवढं चांगले वाढलेली पण नाही बा.
फुटव्या हां, फुटवा बी एवढा नाही आणि वाढलेले बी नाही पण कर पाहिजे.
बरं बरं बरं, पहिला प्रयत्न आहे तुमचा. आम्ही आता तुमचा पूर्ण प्लॉट बघितलेला आहे. आपण जर बघितलं तर या बेडला जर आपण लक्ष दिलं तर फुटव्यांची संख्या चांगली आहे. 20-20 25-25 फुटवे आहेत. थोडी माती लावण्यामध्ये हयगय झाली किंवा जवळजवळ लावले गेलेलं आहे.
हो हो.
नवीन प्रयोग आहेत, शेतकरी नवीन आहेत. नवीन असल्यानंतर सुद्धा त्यांना RPS76चे रिझल्ट चांगले मिळालेले आहेत. जर त्यांनी आणखी थोडा अभ्यास केला आणि बेड पद्धत किंवा बेडवरती लावताना अंतर अंतर लावणे, खांडाची जे जाडी आहे त्याबद्दल, तर आणखी सुद्धा डेव्हलप आपण हा प्लॉट करू शकतो. बरोबर. तर RPS76 वापरून आपण समाधानी आहात.
हा हा.
सरांचं सर
अद्रक या पिकामध्ये अंतर्गत पीक कशाचं घेतलं होतं आपण?
कोथिंबीर.
कोथिंबीरीचं पीक घेतलं होतं, बरोबर? बरोबर.
सर्वसाधारण किती किती रुपये झाली कोथिंबीर?
झाली 500-600 रुपयाची.
<laughs> कमी झाली, बरोबर.
हो, बर.
एक तर पुडा लावला आता.
शक्यतोवर बरोबर. शक्यतोवर काय आहे, हे पीकच आपण जर जपलं तर याच्यात आंतरपीक सध्या तरी लावायची गरज नाही. या पिकाला आपण जास्त महत्त्व देऊ आणि आपण या पिकामध्ये जर सक्सेस झाले तर तुमच्या पाठीमागं इतर शेतकरी सुद्धा यशस्वी होतील, जेणेकरून उद्या अडचण येणार नाही आणि यशस्वी झालं तर पैसा होतो, बरोबर?
नाही, आता नाही करत काय. हम्म. हा हा. हो हो हो.
तर काही अडचण नाही. तुम्ही आपलं RP 76 वापरून समाधानी आहात.
हा.
धन्यवाद. ठीक आहे.